नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता येत आहे सोमवती अमावस्या. तर सोमवती अमावस्येला आपण काही उपाय करणार आहोत. तर उपाय का करणार आहोत हे आधी जाणून घेऊया. बघा, प्रत्येकाच्या घरात वाद विवाद, भांडणे, कलह होत असतात आणि त्यातली त्यात अमावस्या जवळ आली म्हटलं की घरात कलह होतच राहतो. बघा, आत्तापर्यंत सगळं वातावरण ठीक असतं, पण अचानकच काय होतं काय माहीत नाही, पण भांडणे कलह होत राहतात. आपण म्हणतो आत्तापर्यंत सगळं व्यवस्थित होतं आणि अचानक भांडणे झाली म्हणजे त्या भांडणाला काही कारण नसतं, काही मूळही नसतं, तरीही भांडणे होत राहतात. घरातल्या व्यक्तींची सतत कशावरनं तरी भांडणे, किरकिर, म्हणजे बघा आता मुलाचे वडिलांचे किंवा आईचे आणि मुलाचे पटत नाही, तर काहीही कारण नसताना सुद्धा अगदी क्षुल्लक कारणावरून भांडणे होत राहतात. त्याचबरोबर काही काही लोकांना अमावस्या आली की रडू येतं. बघा, काहीच कारण नसताना अचानक भीती वाटणे, असा अंगाचा थरकाप होणे, रडू येणे, अशा गोष्टी घडत राहतात. तर यापासून जर आपल्याला लांब राहायचं असेल तर आपल्याला काही उपाय करणे गरजेचे आहे. बघा, मी जे उपाय तुम्हाला सांगत असते ते उपाय केंद्रानुसार आलेले असतात, ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असते. तर हे उपाय आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेले आहेत. बघा, आता अमावस्या रविवारी म्हणजेच एकोणतीस तारखेला उत्तर रात्री चार वाजून एक मिनिटानंतर लागत आहे. ती सोमवारी तीस तारखेला उत्तर रात्री तीन वाजून छप्पन्न मिनिटापर्यंत आहे. तर बघा, आपण या वेळेत आपण काही उपाय करणे गरजेचे आहे. तर उपाय काय करायचे आहेत बघा. सर्वप्रथम अमावस्येच्या दिवशी आपल्या घरात आपल्या घरातील फरशी खडे मिठाने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. खडे मिठाबरोबरच चिमूटभर हळद, गोमूत्र जर असेल तुमच्याकडे तर तुम्हाला स्वच्छ फरशी पुसून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, आपण देवपूजा करतो. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला सायंकाळच्या वेळेस काय करायचं आहे बघा, कालभैरव अष्टक तुम्हाला म्हणायचं आहे. कालभैरव अष्टक म्हणताना तुम्हाला पिवळी मोहरी तुमच्या हातात घेऊन तुम्हाला अकरा वेळा कालभैरव अष्टकाचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर ती चिमूटभर मोहरी तुमच्या प्रत्येक घराच्या कोपऱ्यात थोडी थोडी टाकायची आहे. असे केल्याने काय होणार आहे बघा, तुमच्या घराला लागलेली वाईट नजर, परत वास्तुदोष, करणी किंवा अनेक वाईट शक्तींपासून तुमच्या घराचा तुमचा बचाव होणार आहे. त्यामुळे तुम्हाला अकरा वेळा कालभैरव अष्टक तुम्हाला म्हणायचं आहे आणि म्हणताना हातात तुमच्या पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता बघा, अमावस्या म्हटल्यानंतर काही माणसांना भीती वाटत असते, पण घाबरण्याची काहीही गरज नाही. अमावस्येच्या दिवशी उलट तुम्ही तुमच्या घरातील जाळे जळमाटे काढायचे आहेत, तुमचं घर पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि सर्वात आधी म्हणजे तुमच्या घरातील ज्या जड वस्तू आहेत, जड वस्तू म्हणजे कोणत्या बघा, सोफा, बेड, कपाट, कॉर्नर, त्या वस्तू तुम्हाला हलवायच्या आहेत. म्हणजे त्या साईडला घेऊन त्याच्या खालचा केर, कचरा, घेरोसा आपण म्हणतो, जाळे जळमाटे तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. बघा, ज्यावेळेस तुम्ही अशी स्वच्छता करताल त्यावेळेस तुमच्या मनाला एक प्रकारची शांती मिळणार आहे. बघा, खूप समाधान वाटतं ज्यावेळेस आपण आपलं घर क्लीन करतो त्यावेळेस मनाला तर आनंद होतोच, पण एक निगेटिव्हिटी वाईट शक्ती घराबाहेर तुमच्या जाणार आहे आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात येणार आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी तुमच्या घराला तुम्ही उंबऱ्याला हळदीचं लेपनसुद्धा करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे बघा, अमावस्येच्या दिवशी एक कोहळा आपल्या घरात आणून ठेवायचा आहे. आणल्यानंतर तो स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर देवघरासमोर तो ठेवायचा आहे. त्यावर कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्या कोहळ्यावर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. बघा, आता तुम्ही म्हणताल की एक माळ केली तर चालेल का? तसं करू नका. तुम्ही जास्त जितक्या जास्त वेळ तुम्ही हा मंत्र म्हणताल तो कोहळा तितका जास्त काम करणार आहे. तर आता कोहळा का बांधावा बघा, आपल्या घरात रोज कोणी ना कोणीतरी येत असतं. पाहुणे, शेजारी, नातेवाईक आपल्याकडे काही कामानिमित्त येत असतात. पण बघा, कोण कोणत्या नजरेने आले आहे, कोणत्या भावनेने आले आहे हे आपल्याला कळत नाही. बोलताना तर सगळी वरून आपल्याबरोबर गोड गोड बोलत राहतात, पण कुणाच्या मनात काय विचार आहे, आपल्याविषयी काय ईर्ष्या आहे हे आपल्याला कळत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही हा कोहळा तुमच्या दारात बांधताल, म्हणजे वरती कोहळा बांधताना बघा असा बांधावा की त्याच्या खालून माणूस आत आला पाहिजे आणि बाहेर जाताना सुद्धा तो आपल्या डोक्याच्या वर पाहिजे. मग काय होतं, कोहळा बांधल्यानंतर त्या माणसाची जी काही वाईट शक्ती आहे, वाईट ऊर्जा आहे ती आपल्यापर्यंत पोचत नाही. म्हणजे वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करत नाही, ती बाहेरच थांबते. त्यामुळे आपण कोहळा बांधायचा आहे. आणि कोहळा बांधताना तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोहळा बांधू शकता. बघा, कोहळा बांधताना त्याची काळजी घ्या. काळजी काय घ्यावी, बाजारातून विकत आणताना तो आधीच खराब आहे का किंवा आधीच त्यात पाणी झालं आहे का हे चेक करा. आणि बघा, जर तुमच्या घरात वाईट शक्ती असेल, कुणाची तरी वाईट नजर लागली असेल, वाईट बांधा असेल तर तो कोहळा आठ ते दहा दिवसातच तो खराब होऊन जातो. म्हणजेच काय, तर त्यातून असं टिपटिप टिपटिप पाणी पडत राहतो, तो एकदम नासतो. मग तो काय करा, तो पटकन काढून घ्या आणि तो वाहत्या पाण्यात तुम्ही सोडून देऊ शकता. जर तुमच्या प तुमच्याकडे वाहते पाणी नसेल तर तुम्ही तो आउटसाईडला तुम्ही टाकून देऊ शकता. पण कोहळा बांधणे खूप गरजेचे आहे. तर अमावस्येच्या दिवशी बघा आपल्याला आपल्या गाडीचा नारळ उतारासुद्धा करायचा असतो. आता नारळ उतारा कसा करायचा आहे बघा, तुमच्याकडे टू व्हीलर आहे किंवा फोर व्हीलर आहे तर ती गाडी तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे, धुवून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्या गाडीची पूजा करून घ्यायची आहे. पूजा झाल्यानंतर एक नारळ आपल्याला सोलून घ्यायचा आहे आणि गाडी चालू करूनच आपल्याला गाडीचा नारळ उतारा करायचा आहे. म्हणजेच काय, तर ती बंद गाडीचा नारळ उतारा करायचा नसतो, गाडी चालू ठेवायची आहे आणि तो नारळ आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं सात वेळा म्हणायचं आहे आणि मग तो नारळ ओ ओवळून घ्यायचा आहे सात वेळा. म्हणजे आपल्याला नारळ फिरवत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे. त्यानंतर तो नारळ फोडायचा आहे. फोडलेला नारळ प्रसाद म्हणून कोणीही खायचा नाही, तो फेकून द्यायचा आहे. मग तुम्ही डस्टबिनमध्ये म्हणजे कचरा कुंडीमध्ये सुद्धा फेकून देऊ शकता, पण तो नारळ तुम्ही खाऊ नका. तर बघा, आपण अमावस्येला जर असा नारळ उतारा केला तर त्याचं काय होतं बघा, आपण जर नारळ उतारा केला अमावस्येला तर आपल्या गाडीचा कधी घोटाळा होत नाही. घोटाळा होत नाही म्हणजे वाईट शक्तीपासून बचाव होतो, छोटे मोठे होणारे अपघात ते टळले जातात. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या गाडीचा नारळ उतार उतारा करायचा असतो. बघा आता काही काही लोकांच्या बाबतीत काय होतं, त्यांच्या मागं जर साडेसाती चालू असेल तर सतत छोट मोठे अपघात होत राहतात. कितीही व्यवस्थित चालवा, कितीही व्यवस्थित तुम्ही जा, तरीही होणारे होत राहतं, म्हणजे ते टळत नाही. पण बघा आपण जर सेवेत असो तर स्वामी महाराजांची आपल्यावर कृपादृष्टी असते. म्हणजेच काय, हातावर यायचं ते बोटावर येतं आणि बोटावर येत यायचं ते नखांवरच येऊन निभवतं. त्यामुळे तुम्ही महाराजांच्या सेवेत राहा आणि प्रत्येक अमावस्येला नारळ उतारा तुम्ही करत जा. आणि आता काय करायचं आहे बघा, पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि तिच्यावरसुद्धा तुम्हाला सेवा करून ती तुम्हाला तुमच्या गाडीला बांधून ठेवायची आहे. आणि प्रत्येक अमावस्येला ती तुम्ही सोडून पाण्यात वाहून म्हणजे टाकून द्यायची आहे वाहत्या पाण्यात. आणि परत पिवळी मोहरी घेऊन एका पिवळ्या कपड्यात बांधून तिच्यावर पुन्हा सेवा करून ती तुम्ही परत तुमच्या गाडीच्या इंजिनला तुम्ही बांधून ठेवू शकता. असे केल्याने तुमच्या गाडीचे होणारे छोटे मोठे अपघात टळणार आहेत. अशा प्रकारे तुम्ही अमावस्येला या सेवा तुम्ही करू शकता. हे छोटे छोटे जर उपाय केले तर तुमच्यात नक्कीच प्रगती होणार आहे. तुमचं घर आनंद आनंदी समाधानी राहणार आहे आणि वाईट नजरेपासून तुमच्या घराचा तुमचा बचाव होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अमावस्येला ही सेवा करू शकता. तर ही होती मी सांगितलेली थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.